आज नरसिंह पोखर्णी फाटा या ठिकाणी अ, आठवडी बाजार या ठिकाणी चालू असताना खूप मोठा पाऊस आला आणि पाऊस असताना या ठिकाणी बघा, या बाजारामध्ये या पोखर्णी ग्रामपंचायतची परिस्थिती बघा. सगळ्या बाजार बाजारामध्ये या ठिकाणी छोटे छोटे जे व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांचं सगळं भाजचं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तरी या नुकसान भरपाईतला आता या ठिकाणी जिम्मेदार कोण? आणि ग्रामपंचायत या ठिकाणची अ, करवसुली मात्र या ठिकाणी करत असती, पण दर आठवड्याला या ठिकाणी पोखर्णी फाट्यावर बाजार भरत असताना आठवडी बाजारामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. बाबा, काय काय नुकसान झालं तुमचं?
भेंडी आहे, वांगी आहेत, टमाटे आहेत.
किती आहेत?
हा? दोन दोन कॅरेट आहेत, पाच सहा कॅरेट स्वस्त माल.
बरं, कि- अंदाजे केवढ्याचं नुकसान झालं?
दोन तीन हजार झालं नुकसान, तीन चार हजार नुकसान झालं बघा आता.
बरं, तुमचं किती नुकसान झालं?
माझं जवळपास दोन ते तीन हजार रुपयात नुकसान झालेलं आहे आणि चारशे रुपयाची विक्री झाली आणि त्याच्यामध्ये तीनशे रुपये खर्च आहे माझा.
पाहत आहेत. काय कितीचं नुकसान झालं तुमचं?
दहा हजाराचा माल आणला होता दादा, पूर्ण गेला पाण्यात.
भाजी, गोबी, काकडी, गवार सगळं वाटलं झालंय.
केवढ्याचं असं नाही?
हे तीन हजाराचं आहे सगळं आणलेलं आहे.
बघा, या छोट्या व्यापाऱ्यांचं या ठिकाणी तीन तीन हजाराचं खूप मोठ्या प्रमाणावर या नालीच्या पाण्यात नुकसान झालं, पण पोखर्णी ग्रामपंचायतचं मात्र या ठिकाणी दुर्लक्ष झाल्याचं आपण या ठिकाणी पाहत आहे. ते नाल्याचं पाणी पूर्ण या आठवडी बाजारामध्ये या ठिकाणी गेलेलं आहे.